नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा मी इकडे आले होती, शेळ्या चारायला आली होती. माझ्या पाठीमागे शेळ्या आहेत आणि छान हिरवागार चारा आहे, त्यांना मी चारायला आणलं. आणि चारता चारता बघा इकडे समोर बोर आहे, किती छान पिकलेले आहे. मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा इकडे मी शेळ्या घेऊन आली होती. पापड संपले दुपारून, नंतर मग म्हटलं चला आता यांना चारून आणते. आणि चारता चारता इकडे मी आली शेळींसोबत. तर बघा इकडे छान अशी बोरं पिकलेली आहेत मस्त, छान असे मोठे मोठे बोरं आहेत. एकच नंबर बोर आहे मस्त. छोटंसं झाड आहे, काही जास्त मोठं झाड नाही आहे. आणि मी इकडे पहिल्यांदाच आली या बोर खाली. आता खाऊन बघते बरं मी. मस्त, खूपच गोड आहे. खाली सुद्धा बघा किती बोरं पडलेली आहेत मस्त, मोठी मोठी बोरं पडलेली आहेत गवतामध्ये. पण आता वेळ नाही वेचायला. बघा किती छान बोर आहेत मस्त, खूप पिकलेले बोर, पण वेळ नाही वेचायला. आपल्या शेळ्या बघा पुढे पुढे चालल्या आता, आता त्यांच्या मागे मागे जावं लागेल. तर बघा मी एवढेच वेचले, कारण शेळ्या पुढे पुढे पळत आहेत, तर काही जास्त वेळ भेटला नाही. आणि बोर पण खूप छान आहे, मस्त गोड आहे, मस्त. कारण आंबट बोर मीच खात नाही, खूप छान लागले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.